महिला बचत गटांनी तयार केलेल्या सर्वच वस्तूंच्या विक्रीसाठी हक्काची बाजारपेठ मिळणे गरजेचे आहे. त्यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे यांनी एक अनुभव संकल्पना आणला आहे. जिल्ह्यातील 16 बचत गटांना खाद्यपदार्थ विक्रीसाठी फूड व्हॅन उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा नियोजन समितीसमोर 1 कोटी 20 लाखाचा प्रस्ताव यावेळी सादर केला आहे.
जिल्ह्यातील 18,381 महिला बचत कार्यकर्ता आहे. गाव परिसरातील बचत गटांना व्यवहारात पारदर्शकता आणणे, सरकारकडून मिळणाऱ्या निधीचे व्यवहार स्वातंत्र्य व योग्य व्यवस्था राहावी, तसेच उत्पन्न व खर्चाचे मूल्यांकन करणे, अंदाजपत्रकावर योग्य नियंत्रण ठेवण्यास ग्रामसंघ स्थापना करण्यात आली आहे. ग्रामसंघात गावातील 20 ते 25 बचत गटांचा समावेश असतो. शिवाय जिल्हा परिषद गट अथवा मतदारसंघातील बचत गटांवर जिल्हा नियोजन समितीकडून फूड व्हॅनचा प्रस्ताव मंजूर झाल्यास फूड व्हॅन खरेदीसाठी निविदा काढल्या जातील. आठवडी बाजार, यात्रा, MIDCतील चौक, शहरी किंवा गर्दी ठिकाणी या व्हॅन उभ्या करून त्यांना व्यवसाय करता येणार आहे. जिल्हा परिषदेने छत्रपती संभाजीनगर मुख्यालयात एका बचत गटातील कॅन्टीन चालवण्याचा ठेका अल्प दरात दिलेला आहे. बचत गटांकडून वेळोवेळी लोणचे, चटण्या, कुरडई, पापड यासह वेगवेगळा खाद्यपदार्थ तयार केले जात असून तसेच अन्य खाद्यपदार्थांचे चांगल्या प्रकारे विक्री सुरू असते. असा कसा लावला जात आहे. नागरिकांकडून त्यास चांगली मागणी आहे. हे लक्षात घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी मीना यांनी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक शिरसे यांनी नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत बचत गटांना फूड व्हॅन उपलब्ध करून देण्याची संकल्पना आणली आहे. त्यासाठी 2 प्रभाग संघ आणि 14 ग्रामसंघातून एकूण 16 फूड व्हॅन देण्यासाठी 1,19,81,400 रुपयांचा प्रस्ताव यावेळी मंजूर करून मिळाला आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.